तर पाण्याची बॉटल.
बस ना पटकन.
चल उठ. बत्तेच तर बस नाही तर जागाला पण ठेव बाई.
मांडे दुखवणार तू मध्ये बस, सरकून बसा. कोणते कोणते ते बघा हा मग.
घे काय आता, घे चल.
नमस्कार मित्रांनो, एस एम Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. तर मंडळी आता आम्ही आता वाणीवड्याक वाणीवड्याक का तर वाणीवड्याक माझ्या चुलत मामाच्या मुलीचं लग्न म्हणजे अंकिताचं, आणि त्याच्यासाठी आम्ही सगळे आता बाहेर पडला, वैष्णव आणि वेदू. जा घे जा वेदू, कोणाक वडापाव वा पुढं वा.
पुढं पुढं
हा, पुढं तिकडे घे, समोर बेकरी आहे बघ. ए वैष्णव, समोर बेकरी आहे असा. तर वैष्णव आणि जरा थंडा पितात, ऊन ऊन लय लागता म्हणता रिक्षेत ना. चला तर मग, तर म्हणजे आजचं लग्नाचा पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आणि आता जास्त बोलत नाही, एक तर उशीर झालो ऑलरेडी, कारण लग्न बाराचा आणि आता वाजल्यात पावणे अकरा.
तर मंडळी लग्न वाणीवड्याक. अरे मोठी घ्यायची होती ना सरळ बॉटल.
अरे नाही ना त्यांच्या.
नाही आता घे मजा, अजून एक घे, जिरा सोडा घे. हे आता समोर जर दिसतं ना तर श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे.
पाया पड रे वैष्णव, पाया पड.
सगळीकडे लग्नात लग्न. फायनली मित्रांनो आता आम्ही तळे बाजारात येतो आणि ना आमका अजून दहा मिनिटं लागणार वाणीवड्याक जाऊ.
आता दहा मिनिटं लागतात.
तर मंडळी आज तळे बाजाराचा बाजार आहे.
आणि त्याच्यामुळे खूप गर्दी आहे, ट्रॉफिक आहे, बाजार असल्यामुळे. आज गुरुवार ना, तर गुरुवारचा तळेबाजारचा बाजार असता. लग्नाक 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 आहे ना, राईटला वळायचा पुन्हा आहे ना. आमका बरोबर अजून दहा मिनिटं पंधरा मिनिटं लागते. रस्ता जरा हे बघ बघ खाडी बघ काय वाटतं बघ, खाडी नाही डोंगर. आपण हय येऊया चालत लेफ्टला लेफ्ट. हा आहे ना वळाचा. आई काय म्हणता
होय पण आपण एकदा गेलेलो ना.
हिला आता हिला हो हिला आता हयच उतार चल उतार. ते बघ समोर त्याच्या माझी गाडी ती बघ. ए अकडे ते चल अकडे. काय चालला तुमचा? ए दत्त्या हम्म चल लग्ना गेलं ना, काय गरम होता, चल तू पहिलो बाहेर.
अरे गरम होता. आम्ही जाऊन लिहिलो.
काय नाही चल आमच्यासोबत. फायनली मित्रांनो देवगडमध्ये वाणिवडे या गावात मामाकडे गेलो आम्ही आणि मामाचं घर असा वरती आहे. चला रे हे चल चंद्रा का. कधी पण येताना ना ही घाटी चढायची लागता, एक दोनदा चढलास का पाय भरतच.
हाय हिरोईन, कशी आहेस? कशी आहेस? आता आले कोण अजून आले? पप्पा आलेत ना? होय. यासाठी शुभमने आपली एक वाट धरला ना, वेगळी जागा. अरे भूषण पण हा रिक्षेन
माझा जाताला का ना टाकीत नव्हता ना या.
रिक्षेन ना. हे कसल्या गणपतीची पोच ब
अरे एका जाऊया होडी बघू जाऊया म्हणून सांगत होतो.
त्याला कसे रिक्षेन कसे येईल आमचं आमका माहिती.
होडी बघू जाऊया म्हणून सांगत होतो.
रिक्षे जागा त्या
जागा नसतली तुमका त्या वाटेत आडू गोय होतो.
घरात जाऊन बघूया कशी तयारी झाली. वैष्णव ये, सगळ्यांची आली. ये ये तू मेकअप बघूया किती जणांचा झालो. न- नवरी मुलगी बघूया ती. थांब,
नवरी मुलगी.
काय म्हणतो?
मस्त.
फोन तरी करायचो एक. हा
फोन करूक वेळ नव्हतो पत्रिका पत्रिका म्हणून.
आवाज बसलो म्हणू मेकअप भारी केला मात्र.
हो दादा बहिणी.
हा हा करा. सांग्या बघून ठेव कशी पोच देता ती. <laughs> जानू सांगताय कशी पोच देता ती बघून ठेव. अंकिता नाही नाही तुझाच पहिला. मी काय शाळेत जातोय पेन ठेव तुझा. काय हो वहिनी कशी आहात?
हा मस्त.
हो चटई देवा ना एक बारकी, चटई देवा ना बारकी. चटई चटई पाणी नको. हा बारकी नको, चादर नको. ते शाळेत अतरूची होती. धुवचे लागतले तुमका, धुवचे लागतले. शाळेत अतरूची होती, आमकाच होती.
बघतले बघतले हेंका उठवतले आणि घेऊन जातले. आता लग्नाक जाऊ सांगते त्यांका. गो पंज्या उठ ना, आमका चटई येऊया. उठ. ए ऋषी इला कधी तो मेलो. ए क्या ना इला आणि कोण मामी? हा एक काम कर ना, जरा चटई काढ, जरा चटई काढ. हा आता लग्नाक जातले ना सगळी.
ए आता कसं रडता?
अरे लग्न, अरे माका वाटलं की लग्न तिकडे या. मेलस. हळदी नाही इला रात्री? होय. अरे जायचं हळद दे पाणी दे. दम नाही, मी पिल्लेच नाही पाणी. किती जण इलास? कोण कोण इलास? ऋषी सोबत
पाहुणे आहो ना आम्ही.
का आला?
बसा बिसाक मेला काय तर हतरून तरी द्यायचा.
चादर देतोय, चादर आणा बरोबर ना.
मग तो फळी घेऊन बसता मला हड.
घेऊन येऊ चादर?
बघा तर काच म्हणता अंदाज.
हा मानतोय. बाक झोपाक जाते आता. काय कसे कसे होतले?
चादर आणलं हे नको, ह्या मताकडे जेव वाढून त्यांका देऊ का? चला सावकाश हे सावकाश. असे का लोकांचा आता
अक्षय टाक. हो दमलास का झोपाक बरा. वाईट तकडेच सारखं होतं तकडेच.
तीन दिले ना? पाच.
मराठीत बोल आधी.
ते पाच मागत.
ए थांब रे.
का मागतो?
मागणार ना आपलं आपलं भिडू पिसता ना, मागणार नाही. चारच.
बरोबर.
मगाचीच पानं दिले पण कशाक नाही.
राधा
तुझं चॅनल हा हे विचारत होते, साठवून विचारत होते चॅनल कोणाचा म्हणून हरकुळा
हो काय? हा हा कितीचं लग्न आहे नक्की?
तो ह्यो साठविलकर विचारत होता, माहिती साठविलकर मुंबई ज्वेलर्स.
हा माहिती आहेत ते. कितीचं लग्न? बारा बारा चौथा अजून
बारा चौतीस पस्तीस पस्तीस बत्तीस.
आठ मिनिटं राहिली. शेतात जरा खाशील बिशील माझ्याकडे दे नंतर लय मारेन तुका.
येडो नाही खा. अभी तेरे को बहुत मारूंगा.
ए
बस डोळ्यात जरासं पाणी लावा त्याच्यात.
बाय बाबी बाय बाबू इकडे इकडे.
मालाकार परस्परे करगळा घालो निगो पांगना गाती नाचती पाहते अवघिया एका जग जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुनी.
लग्न घटी समीप नवरा घेवोनिया वाघरा सदा मंगलम शुभमंगल सावधान.
काय मला अजून पत्ता नाही घेतलास का? लगीन झाला तिकडे.
आम्ही अक्षताने टाकून आलो तिथून.
हा, अक्षताच टाकून इलस
हा हे बाबू घे रेंज हा
त्यांना घेतल्या.
रेंज नाही हा म्हणून गप्प. हा कप घे आणि ही दहा असले की किती रुपये आहे बॉटल?
पाच थंडाची बॉटल घे.
दहा रुपये.
मग दहा घे.
हे नंतर, हे जेवल्यानंतर आधी कप द्यावा, कप द्यावा.
ते दोन घे ना.
नाही तर नाही तर आम्ही काय करणार मग द्यावा.
कप घे ना, तो देता तो तो काय हे घे.
नाटका का आम्ही आधीच सांगितलं गावच्या अगोदर, आमका टाव आहे आता. चल रे,
अजून एक, अजून दोन द्यावा. काय पाहिजे?
हे चमचे ते
दोन द्यावा, दोन.
जेवलं तू?
जेवलं आम्ही, जेवत चालला.
चल मग जेव.
आणि चेडू काय?
आई ओ आई, ए, चल चल.
चेडू काय? नाही नाही.
आई
<laughs>
त्याच्या मंदिरात चल देवी जेवण वाचले
हा, परत तांदूळ वळचे, परत तांदूळ वळचे लागतले सपले.
चल तोले.
दोन तीन पंक्ती उठान गेले आणि त्याच्यानंतर आता आम्ही जेवू जाता. तरी पण जेवतो. हे हात धुता, हात धुता. स्वच्छ भारत स्वच्छ अभियान. <laughs>
तू कधी केलं रे स्वच्छ अभियान सांग.
बस बस ना थंय. हय बस जा, ना थंय बस जा. मी हय बसतोय. ते त्याच्या थंय बस जा, मी हय बसतोय. तो गुलाबजाम काय जिलेबी? हा <laughs> गुलाबजाम जिलेबी
आजचा जा
हाक तरी मारायची, जेवतो नसतीस. गो जानू वर बघ. आणता तळता गुळ आणू गेलो. हा वडे तळतत. ए झाला तर उठा दत्त्या, झाला ना उठ. हा जो काय हा
शेलवता जानू आता उठव किती एक तास झाला उठतच नाही.
सपवताला सगळा.
हा मग आम्ही आम्ही उपाशी पोटी जाऊ मग
<laughs> दाखवू
मोबाईल हलको आणि ह्यो हलको ह्या काढून बघा ना.
नको नको, एवढा नको. थांब आधी जाऊया
बाबा
थोडं वाढा परत परत. आणि
स्लिम बघ किती मोबाईल बघ आता घेऊन
भारी रे, अब्रक मारला काय
हातात घेऊन बस. ते सगळेच जण बोलले ह्यो म्हणून तो घेतले ना तर
की
त्यापेक्षा जरा जायला लागलं.
लागात तेवढीच घ्या येतो.
ऐकतो कोण होता?
हा बाबांचं नको.
बाबांना जरा पूजेत लावलं.
माझ्या पण काय पण फिलिंग आहे माझी नावाला
हे शेवटला भाजी बी पण आहे.
हम्म काय बोल, भाजी नाही हा.
नावाला का जाय पण ऐकलं का नावाला का जाय पण
हे बघ इले पाटणा घेऊन. मंडळी आमचा जेवण तर झाला आणि आता हे बघा आम्ही सगळे आता निसर्ग बघू जाता व्हायलो. मला एवढा लांब चालायचा म्हणजे जीवारच जा. कशी काय चलत येत होती काय माहिती तेव्हाची लोका पायान चलत येत होती. थोडा चालायचा. माड बघ किती. काय म्हणतं चंदा का काय म्हटलं आहे ना यायचे ना अगोदर जेव्हा तकना रस्तो नव्हतो तेव्हा. मग किती वर्षापूर्वी ता? दहा पंधरा वर्षापूर्वी.
पन्नास एक पुरी अख्खी घुडियाची काठी लागता रुखता खाली.
एवढा खोल हा तरी किती फूट हा?
हा म्हणजे
पन्नास फूट.
पन्नास वर होय.
दादा फोन दे ना, दे ना फोन, दे ना फोन, दे ना फोन घे.
समोर ती बघा बोट दिसता. आणि आणि दहा पंधरा वर्षापूर्वी ना जेव्हा मधना रस्तो नव्हतो तो साईडने <laughs> आणि दत्तू आणि बोट बघून हसतात, त्यांना वाटलं मोठी जहाज हा. <laughs> जेव्हा रस्तो नव्हतो तेव्हा ह्या बोटीनच ये जा करत होते, म्हणजे तळ्यात जामसंड्यात उतरायचे. <laughs>
दात बघू काढला ना तेच गो बसला ती दुखतली रा.
ए ए असा नको, पन्नास फूट खोल आहे पूर्ण, एक एसीची काठी जाता. चंदू आका सांगता, चंदू आका मग पंचवीस फूट असतली.
होडीला मोठी.
जाणग्याक टाकून बघ किती रुपता.
आणि काठी दाबायचा काठी.
जा ना जरा गॉगल दे ना.
मगर
अकडनं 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 उभे राहून काढ.
कुठे आहे मगर?
तो उभे राहून काढ.
कुठे तुला इथे कोणी बोलवलं? तू घरी जा.
काय रे मगर? एवढं बदलो.
हे त्याचे कसे बसले आहेत बघ.
ह्या काय या?
झाडा घेऊन रवलं.
गोड का धंदे तिथला.
हे अकडे वा सगळ्यांनी. हे दत्त्या तुझा काय झाला? जर पुढे ये कळपात ये. सगळे चालले, तुम्ही राहा. नाही तरी चालत.
बाबा जास्त येता जास्त येता.
काय
जात काय येत आहो तित्ती मोठी तित्ती झाज यो.
मोठी गोडी नाही.
हे त्याच्या यो झाज बघू गेलो.
एवढे एवढे करून घ्यायचा, एवढे एवढे करून घ्यायचा.
हा?
ये ना देवगडाक.
शी काय लायकीच घालवल्याने सगळी. हट काय दत्त्या
जहाज बघू का एवढ्या लांब घेऊन येले नी,
तो झाज म्हणून इल्लो वाटता झाज खाया बघू.
एवढ्या लांब जहाज
आता त्या काय डोक्यात आटे पडले उगाच इलो एवढ्या लांब.
जहाज बघूसाठी.
चल
रिक्षेत बसलेला तो बरा होता म्हणजे.
चल आता म्हटल्यावर आंबे इलेच आणि आकडे सगळी आंब्याची झाडं आहेत कलमाच्या. हापूस आंबो. हे ऋषी बाजू गो फोटो काढशाल म्हणशाल गो फोटो काढशाल म्हणशाल लोकांचे आंबे काढशाल. हात लावून नको त्यांका.
नाही का तूच काढून जाशील. गुड.
तू कमार कशाक धरलं? ह्या मेला एवढा चढाचा म्हणजे जीवार येता मेल्या. कृष्ण परत भूक लागली का? कसलेच पाऊंड आहे जीवदानीचे. आम्ही बोट बघू गेलो. तर मंडळी लग्न झाला, जेवण झाला, अयर झालो आणि आता सगळी घरात चालली आहेत इली तशी.
ते येतो बाबू.
दत्त्या जा.
हे पुढे चांगलं बसव त्याच्या धवडकर
दत्त्या.
बॅग ठेव, बॅगेत दे त्यांच्याकडे.
अरे बाबा पाठी जागा नाही मी तरी काय करू?
पण घ्या ते लेखिका तर ठेवूनच जा, तू जा मुंबई.
ये देवा.
दे ना दे ना बघ नाही देतलो जा, फक्त देऊ नको तू.
चिंगम आहे, चिंगम आहे
हा मग तू हा दे हा दे हा चिंगम नाही आहे नको देव थांब गावशील.
तो, चिंगम आहे.
हे वैष्णव सांगितलेला घेतलं काय? खाया दाखव मग लगेच ऐकत नाही लाजत होते.
लगेच लगेच काढलं लगेच. कसं
त्या काय सांगितलं आंबे जा आंबे बघ जा.
चला भाई पुढे आधी आहे.
हा
हे ते आधीच घेऊन दिले.
हो
हे
हे तो
म्हणजे हयले नाही हत?
काय ती
हे तोरसोळचे ऐसं तुका आज गावतं तरी.
हयले नाही. आज लग्न आम्ही आपल्याला विचारला काढून ठेवले नसते तर.
होय तर आज त्यांचं लक्ष आंब्यान.
आमच्यासाठी ठेवतात.
आंबे पिके आहेत काय?
तुमची गाडी मोठी आहे.
वास भारी येता.
चला चल.
अरे आंबे छोटा सांगता, थांब थांब, काय थांब, किती जण?
कोणी मग
पूजेत लावलं काय बाहेर चालला नाही काय
काली तर कसं नेट वलगत नाही त्या का?
आणलं ना कशात मग
नाही तर का तरी भाऊ सांगत होते आणून नको येऊ.
नको घेऊ, आपल्याच घरात चालायचं ना.
हम्म.
निघालो. काय आताच म्हणजे आता म्हणजे झाले पंधरा मिनिटं.
बळे बाजारला.
सगळे बाजारात लाव.
इलय.
मागाई झालं.
तुला काय नको तुला तुम्हाला
हवाट खेळाक जाऊचा लगेच खावा, त्याच्या वाट बघता.
नैतिका.
काय
नैतिका.
नाही तिकडा नको.
एअरटेल.
पिशी जा घेऊन. वा नाही ते आता मोठं आलो म्हणून त्या काय घरात ठेवलेलो हा. चला एक लग्न झाला, आता मस्त की खेळाक जाऊया.